मी टॉयलेटला जाताना डबडं भरून आणून तोंडात घेऊन चालतो माझ्या बरोबर.
बोला ना राव गंटन भाऊ, काय आहे सध्या एकदम आता एकदम सायलेंट सायलेंट. हे असं शांत बसलं ना एकतर बुद्धी म्हणजे आपण म्हणतो ना ते रिकामं घर शैतानाचं, तसं झालं नुसतं बसून बसून आहे ना राव.
हम्म.
आपण आहे ना पैसे पाहिजे रे आपल्याकडे.
पैसा ते गरजेचं आहे लय बाबा, असलं नाही का नाही.
पाहिजे रे, पण ते काय गंट्या येत नाही, काम करायची तयारी नाही, कष्ट आपण करीत नाही, यायची कुठून येते असे ते चलत नाही, त्या पैशाला पाय नाही तर
जात नाही.
ते आमच्याकडे येतो होते पैसा असं.
अरे
आयला गंट्या ते तसला पैसा नको आपल्याला, आपल्याला नोटा पाहिजे.
हा, जेणेकरून आपल्याला काहीतरी घेता येईल, देता येईल, ह्या गोष्टीसाठी लागणारा पैसा.
पैसा असं नडे आयुष्याला मस्त जगता येईल गंट्या,
हम्म.
हा, पैसा नाही तर काहीच नाही.
काहीच नाही ना त्याच्याशिवाय सूत्र चालत नाही ना राव पैशाशिवाय. काही घ्यायला गेलं बाजारात पैसे लागत आहेत.
बरोबर.
माझ्याकडे काय नाही.
काय? हा.
हा काय मुस्कडा ना तुला काय कळलं, तुला काय करतो?
अरे प- कळलं मला जे कळायचं होतं, पण फटके तर नाही खावं लागायचे ना भाऊ.
नाही नाही अजिबात नाही.
मग
मग रिस्क नसन ना भो तर मग तयार आहे भो गंटन,
हा.
अरे डर के आगे जीत आहे.
लगेचच उसके आगे दवाखाना आहे.
अरे ते म्हणतो ना फटके खायची रिस्क नाही, मग घेऊ ना रिस्क, काय अडचण आहे, है की नाही?
हो सुजाताबाई,
काय हो गंठन भाऊजी?
मला आहे ना नाही का म्हणजे असं आहे ना, मला आहे ना म्हणजे असं पोटातलं आहे ना असं बाहेर काढायचं.
मग तिकडे जाऊन उलटी करा, इकडे कुठं?
उलटी नाही हो, जे माझ्या पोटात आहे ना ते सांगायचे मला आहे ना, बोलायचंय तुमचे जरा.
हा का, बोला.
मला काहीतरी सांगायचंय तुम्हाला.
काहीतरी काय?
हम्म. माझ्याकडे आहे ना कुत्रे,
हा का, मग?
जर्मन शेफर्ड नाव ऐकलं का कधी?
हा ऐकलं ना, टीव्ही मध्ये बघितलं, लय भारी इंग्लिश कुत्रे.
हा, माझ्याकडे ते कुत्र्याच पिल्लू आहे, एवढं भारी आहे ना ते. म्हणजे आपल्या घरात मोबाईल चार्जिंगला लावलाय, आपण इकडे आहे.
हा.
ते मोबाईल वाजला की ते कुत्रं जातं तोंडात मोबाईल घेऊन, मग घेऊन येतो.
हा. काय म्हणता खरं?
हा, आता माझा फोन असेल तर माझ्याकडे आणून देतो, मालकाचा फोन आला असेल तर मालकाकडे नेऊन देतो.
त्याला वाचता येते इंग्लिश?
कुत्रं इंग्लिश आहे ना, त्याला इंग्लिश वाचता येतं लहानपणापासून.
हा बरोबर बरोबर. हा.
हा, आणि ते एवढं भारी आहे ना, समजा मला संडासला जायचं, त्याला फक्त खुणवायचं, ते जातो, ते डबा भरतो नळाखाली, तोंडात कडी पकडून असा माझ्या बरोबर येतो.
हा. हा एवढं?
हा,
अगं बाई, लयच हुशार कुत्रा आहे हा.
तुम्हाला घ्यायचं का?
अं, असं केवढ्याच असून ते?
ते तसं महाग आहे बरं का, पण तुमच्यासाठी आहे ना मी पाच हजार रुपयाला देईन.
हा. आता पाच हजार रुपये तर नाही राव माझ्याजवळ.
अ, तुमच्याकडे नाही पण चोरमनकडे असतील ना.
ते कशाला द्यायचे मला?
अहो ते कुत्रं घ्या ना, तुम्हाला दूध पिशवी आणायची ते कुत्र्याला सांगायचं, ते जाईन त्याच्या पट्ट्या तिथं पैसे ठेवायचे फक्त, ते जाईन पिशवी घेऊन येईन.
हा. हा.
तुम्हाला साखर आणायची कुत्रं, शेंगदाणे आणायचे कुत्रं, दळण आणायचं कुत्रं, जेवायला फक्त तुम्ही जेवण करायचं घरात बसून आरामात.
हा राव, खरंच चांगली आयडिया आहे, पण पैसे नाही ना माझ्याजवळ.
हा, चोरमनशी बोलून बघा, त्यांनी दिले तर मग देऊन टाकतो तुम्हाला. तसं मला बाहेर जास्त मागू राहिले, पण म्हणलं गावातल्या गावात राहीन, आपल्या बघण्यात येईन दररोज, म्हणून मग तुम्हाला देऊन टाकू पाच हजार.
हा का? तरी जास्त वाटतं पाच हजार रुपये नाही का?
म्हणजे चार हजार नऊशे पंच्याण्णव द्या.
बर.
येऊ का मग? तर ठरलं तर मला सांगा.
हा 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 सांगते. एवढं हुशार कुत्र आहे.
अ चेअरमन चेअरमन थांबा.
काय रे बाळू,
बरं झालं जागसूद झोपत जा जरा.
काय झालं? काय जागसू झोपायला?
तुम्हाला माहित नाही का, रात्री चोर आले होते आपल्या वाड्यावर.
नाही ना. काय बोलतो?
हा, अहो नसीब चांगलं, काही नेलं नाही.
हा, आलं बरं झालं भाऊ.
आणि ते कुत्र्याने उठेल आम्हाला, जागसूद झालो आम्ही. नाही तर अख्ख्या बायाचे सगळे अं, सोनं नाणं सुपडा साफ केला असतं.
बा
कुत्रं होतं म्हणून वाचलो होतो आम्ही.
आयला कुत्र खरंच पाहिजे, पण राखण असणं कधी चांगलं.
पाहिजे हो कुत्र. बरं जाऊ द्या, त्या बाय माणसं घाबरलेले आहेत घरी.
हा ना,
मी जातो, जागसूद झोपायचा जरा.
हा ना राव, कुत्र पाहिजेनच वस्तीला बरं का.
ओ चेअरमन, बरं झालं तुम्ही आले.
काय म्हणता?
मला ना कुत्रं घ्यायचं, द्या ना घेऊन.
कुत्र पाहिजे ना तुम्हाला?
हा.
अशा गावात किती काय कुत्रे हिंडत आहेत, किती आणून देऊ? दोन चार देऊ का आणून?
हो तसले नाही, गावठी पाहिजे मला, ते जर्मन शेपचं पाहिजे मला.
मग जर्मन शेफर्ड लय पैसे लागते त्याला.
हा.
सध्या चेअरमन चेन सोसायटीची तंगी चालू आहे. देऊ आपण यथा अवकाश दोन तीन महिन्यांनी जरा देतो घेऊन.
मला आत्ता पाहिजे.
आत्ताच पाहिजे ना ते लय नगरला जावं लागन ते.
हा.
आपण थांबा ना, नंतर तंगी चालू आहे तुम्हाला म्हणलं ना.
अहो नगरला जायची गरजच नाही, आपल्या गावात आहे ना गंठन भाऊजी, त्यांच्या पशी आहे.
कोणाकड?
आणि ते फक्त आहे ना पाच हजारालाच देत आहे.
फक्त पाच हजार होय.
हा.
पाच हजार कमी झाले का?
कमीच आहे ना, गाव तिकडे नगरला गेले लय महाग भेटन.
बरं बरं, गंठनकडे काय?
हा.
बरं बरं, येतो घेऊन मग. मग असं करू, थोडे दिवस तुमची हाऊस होस तर तुमच्याकडे राहू द्या, नंतर मी माझ्या मळ्यात घेऊन जाईन.
हा हा. तुम्हाला कशाला?
मग आमच्या मळ्यात बी होय ना राखण.
मग तुम्हाला दुसरं घ्या ना.
चालतंय, म्हणजे दहा हजार घालतो.
हा.
अरे काय घंट्या, तुला अख्ख्या गावभर शोधलं मी, तू इथं बसला वे.
का हो? हा
हे तुझंच कुत्र आहे ना?
कुत्र नका म्हणू, कुत्र जिराव म्हणा राव.
कुत्रोजी राव का काय ते?
हा मग जर्मन शेफर्ड आहे ते.
जर्मन शेफर्ड आहे का?
हम्म.
बरं ते विकायचं का?
केवढ्याला घेता?
अरे काय आता ते कुत्रे आहे ते, घेऊ येऊ शंभर रुपये तुला.
शंभर?
हा
आ, शंभर रुपये चिकन तरी येतं का? तुम्ही अख्खं जिवंत कुत्र मागत आहे.
मार चिकन खायचं असतं ते काय तुला का- खायचं काय आम्हाला ते?
तुम्हाला याची खासियत माहिती आहे का?
काय खासियत आहे अशी त्याची?
अहो मोबाईल वाजला ना, चार्जिंगचा मोबाईल काढून तोंडात धरून मोबाईल आणून देतो.
हा, अरे बापरे,
मी टॉयलेटला जाताना डबडं भरून आणून तोंडात घेऊन चलतो माझ्या बरोबर.
अरे बापरे, हा
त्याला म्हणलं ना दूध पिशवी घेऊन ये, लगेच दूध पिशवी आणायला जातो. ते पैसे द्यायचे त्याच्या इथं पट्टा बांधून पैसे बांधायचे, ते बरोबर दुकानात जातो आणि दूध पिशवी मागून घेऊन येतो.
आयला बरं शिकलेलं दिसतंय.
हा मग, आणि इंग्लिश कळतं त्याला.
हा का?
ए, बरं गंठे, कुत्र देतो का आम्हाला?
केवढ्याला घ्या सांग?
अं, तू तू किती लिखणार आहे?
मी आता परवा एक जण आलता भाऊ, पाच साडेपाच हजार रुपये देतो म्हणलो होता. मी म्हणलं छ्या, एवढ्या याच्यात नाही द्यायचं.
पाच साडेपाच हजार.
हा
बरं मी तुला साडेपाच हजार देतो मग.
ऐ ऐ थांब गंठन, ऐ थांब थांब, ऐ कुत्र दे गंठनकडे परत.
धर दे साडेपाच.
मी आलो होतो पहिल्यांदी, मला कुत्र द्यायचं ते.
हा
किती?
हो मला द्यायचं
नाही नाही, मला द्यायचं, ए मला द्यायचं गंठन ते.
आपण लिलाव करू ना.
हा
चल ठीक आहे.
चला तुम्ही किती? साडेपाच हजार.
साडेपाच साडेपाच.
साडेपाच हजार एक,
सहा हजार.
सहा साडेसहा हजार.
सहा हजार एक, साडेसहा हजार एक,
हा.
सहा सातशे,
सहा हजार सातशे एक, सहा हजार नऊशे एक,
सहा नऊशे.
पूर्ण सात हजार,
सात हजार एक, सात हजार दोन, सात हजार तीन. चालते इकडे.
सात हजार पूर्ण सात हजार आणि वर एक रुपया देतो तुला. पहिले पैसे मोजून दे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा आणि चौदा. हे बघ एक सात हजार. आता सुट्टा एक रुपया नाही, ते नंतर तुला फोन पे करीन. हे पैसे हा, निघले कुत्रे विकत घ्यायला तुम्ही. पैसे लागत आहे त्याला पैसे. जाऊ का?
त्याला सकाळी नाश्त्याला इडली सांबार लागत. हा हा
हा का? बरं बरं, इडली सांबर.
जीव लावा बर का फक्त चेअरमन.
हा मग आता जीव लावणार त्याला.
कुत्र होत राव.
भारी कुत्रे हा. हो.
सात हजार एक.
सात हजार.
चला खर्चून टाकू.
चला.
बाई आलं का पिल्लू?
म्हणजे तुम्ही मला पिल्लू म्हणले का काय?
अहो चेअरमन, तुम्ही कुठून पिल्लू वाटता? मी याला म्हणत होते.
बरं कस काय?
मस्त हा?
हा हा
बघा त्याला इंग्लिश वाचता येतं माहिती का तुम्हाला?
असं काय?
हा हे बघ, कोणाचा फोन आहे हा? हा बघ.
अहो ते लहान आहे, त्याला अजून काय करायचंय सुजाताबाई?
हा का?
लहान आहे ते, त्याला चांगलं खाऊ पिऊ घाला आणि चांगलं बनवा आता.
मी काम करा ना, मेडिकल मधून आहे ना ते डॉग फूड घेऊन या हजार रुपयाचं.
हा
बिस्किट आणा, शॅम्पू आणा, साबण पण आणा.
म्हणजे हा खर्च पण मीच करायचा का?
हा मग
ठीक आहे ठीक आहे, आणतो मग काय आता.
हा तर आंघोळ घालते आधी. हा लवकर या.
हा जीव लावा त्याला चांग.
हा लई.
का चेअरमन लय डोक्याला हात लावून बसले भाऊ.
काय सांगायचं सरपंच, ते जर्मन शेफर्ड कुत्र लागत होतं सुजाताबाईला, आणि ते घेतलं गंठ्याकून मी सात हजार रुपयाला विकत. आणि ते काय त्याला लागले जुलाब, सगळे कपडे भरिलेत, सगळं मला भरावलंय. आता अशा कपड्यात घरी गेले होती चेअरमन बाई आमची भलती वायतागण. आणि त्या कुत्र्याचा औषध उपचार, मेडिसिन, डॉक्टर, त्याचा डॉग फूड, त्याला खर्च झालाय सगळा मिळून दहा हजार. आता हे दहा हजार रुपये द्यायचे आणि हे सगळा राडा, काय आता चिंता नको करू, काय करू आता.
म्हणजे तुम्ही सात हजार रुपयाचं कुत्र्याचं पिल्लू सुजाताबाईला दिलं.
रोख मोजून दिले त्या गंठ्याला सात हजार रुपये.
मी आता बघितलं सुजाता सुजाताबाईच्या दारात ती पिल्लू होतं.
हा तेच तेच कम्प्लीट तेच.
अहो चेअरमन, ते काय जर्मन शेफर्डचं पिल्लू आहे का?
मग कोणतं आहे ते?
अहो ते भाटक्या कुत्रीचं पिल्लू आहे ते. काल गटरात पडलं होतं. मी ते बाळूला सांगून बाहेर काढायला लावलं, सारं घाण झालं होतं. मी त्या नाळाखाली धुवायला लावलं त्या बाळूला आणि त्यांनी धुवून दिलं सोडून. अयो गांठ्यानी तेच कुत्रा आणलं, तुम्हाला सात हजाराला इकलं.
बघा आता गंठ्याचे आता चेअरमन, आता मला काठी सापडा ना, ते गंठ्याचा बेतच बघतो मी.
आयला
मला सात हजारात कुत्र इकलंय देणे ते.
आयला चेअरमन परत स्कॅम झाला. गांठ्यानी परत गंडिवलं रे तुम्हाला. सात हजार रुपयाला भाटक्या कुत्र्याचं पिल्लू दिलं. अरे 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 गांठ्यानी.
सोडित नसतो गंठ्याला मी. दहा हजार गेले सरपंच.